राज्यातील परभणी जिल्ह्यात झालेल्या संविधान विटंबना प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण अमित शहा आणि डॉक्टर आंबेडकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी नाशिकच्या शालिमार परिसरात असलेल्या आंबेडकरांच्या पुतळ्यावरून निषेध मोर्चा काढण्यात आलाय या मोर्चा शेकडो भीमसैनिक सामील झाले असून परभणीमध्ये झालेल्या संविधानाच्या विटंबना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणाचा निषेध करण्यात आलाय छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो हातात घेऊन मोर्चामध्ये अनेक भीम सैनिक सामील झाले होते आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही अशा प्रकारचे मोर्चे करत राहू आणि निदर्शने करत राहू अशा प्रकारचा इशारा मोर्चेकरांनी दिलाय महाराष्ट्रातल्या परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची जी तोडफोड झाली ज्या नाराधामाने तोडफोड केली त्याच्या निषेधार्थ व त्या आंदोलनातील आमच्या शहीद भीम सैनिक सोमनाथ पवार याच्या मृत्यूची चौकशी व्हावी या सर्व गोष्टीची मागणी करण्यासाठी तसेच संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जी घर ओळखली त्याचा निषेध करण्यासाठी आज नाशिकमधील सर्व फुले आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरली आहेत आम्ही संविधानवादी या हेड खाली ते एकत्र येऊन आज हा सर्व निदर्शने वा मार्च मान्य जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहे धन्यवाद आंबेडकर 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 हे फॅशन नाही आंबेडकर हे ब्रँड इज ब्रँड आंबेडकर म्हणजे जो आम्ही खातो तो घास आंबेडकर तो घेतो तो श्वास तो आंबेडकर माणसाला माणसात आणलं तो आंबेडकर संविधानामध्ये लिहून ठेवलेल्या सर्वांना न कोणी छोटा न कोणी मोठा सर्वांना समताचा आणि सर्वांना समान सन्मान दिलेला संविधानामध्ये ते म्हणजे आंबेडकर परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यवंशी शहीद सूर्यवंशी एक भीम सैनिक याला अमानुष पद्धतीने पोलिसांनी मार करून त्याचा मृत्यू पडलेला आहे त्या शहीदाला कस पाहिला गेलं तर पोलीस पोलीस जे जे होते ज्या मध्ये त्यांना मार केली सूर्यवंशीला त्याला न्याय मिळायला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज इथं बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी निदर्शने करत आहोत आणि आम्ही जिल्हाधिकारीला निवेदन देणार आहोत सर्वांच्या एकजुटीने सर्वांच्या एकवतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर <laughs> अर्जुन पगारे संजय बाळासाहेब शिंदे किशोर घाटे दीपक संजय खैरनार बिपिन कटारे दामोदर पगारे लक्ष्मण ताटे प्रशांत दिवे सनी रोकडे प्रकाश पगारे बजरंग शिंदे आदिश पगारे आदींसह भीम सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यांचे न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक